नमस्ते, मी योगेश कुटे. letsup खबर बातमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. राजकारणातील नेत्यांविषयीच्या ज्या बातम्या काही येतात तर त्याच्यामध्ये तो नेता पक्ष सोडून गेला किंवा त्या नेत्यानं एक्स नेत्याला धोबी पछाड केलं अशा स्वरूपाच्या बातम्या येतात. राजकीय नेत्यांची स्वेच्छानिवृत्ती अशा बातम्यांचं प्रमाण फार कमी आहे. पण एक बातमी ती बीडमधनं आली आणि तिथले एक दिग्गज नेते माजी उपमुख्यमंत्री सुंदरराव सोळंके यांचे चिरंजीव आणि अजित पवार यांचे एक जवळचे नातेवाईक असलेले prakash solanke यांनी आपली राजकारणातून निवृत्ती जाहीर केलेली आहे. स्वतःहून निवृत्ती जाहीर करण्याचा मला वाटतं हा अपवादात्मक प्रसंग बीडमध्ये देखील असू शकेल आणि राज्याच्या राजकारणात देखील असू शकेल. फारच परिस्थिती शारीरिक मानसिक जर काम करण्यासारखी नसेल तरच राजकीय नेते हे आपल्या सार्वजनिक जीवनातून निवृत्त होण्याचा मार्ग पत्करतात. मात्र prakash solanke यांनी कोणाच्याही ध्यानीमनी नसताना अचानक निवृत्ती जाहीर केली. हे एक त्यांच्या निर्णयाचं सर्वात प्रथम वैशिष्ट्य. दुसरं जे वैशिष्ट्य त्यांच्या निर्णयाचं आहे, ही निवृत्ती जाहीर करताना त्यांनी आपला पुतण्या jaysingh solanke याला आपला राजकीय वारसदार म्हणून घोषित केलं. एकतर राजकीय नेते हे आपल्या मुलीला मुलाला आपला पुढचा राजकीय वारसदार नेमतात किंवा त्याच्याकडे सूत्र जातील अशी व्यवस्था करतात. पुतण्या मग तो काकापासून दुरावला जातो, तो काहीतरी स्वतःचं वेगळं स्थान निर्माण करण्याचा प्रयत्न करतो, वेगळ्या पक्षात जातो किंवा वेगळा पक्ष स्थापन करतो. पण मला वाटतं हे पण एक सोळंके यांच्या कुटुंबातलं दुर्मिळ उदाहरण असू शकेल की त्यांनी पुतण्यालाच आपला राजकीय वारसदार म्हणून घोषित केलेलं आहे. बीडमधलं जर राजकारण जर पाहिलं तर बीडमधला जे प्रत्येक तालुका आहे, प्रत्येक जो vidhansabha मतदारसंघ आहे हा एका विशिष्ट काही कुटुंबापुरता, काही घराण्यांपुरता मर्यादित अनेकदा असतो. जो राजकीय वाद असेल तो त्या कुटुंबातलाच वाद म्हणून पुढे आलेला असतो. यातील प्रत्येक नेता म्हणजे गोपीनाथ मुंडे यांचं जर घर जर सोडलं तर यातील आता जे अस्तित्वात जे नेते आहेत त्यातील बहुतांश नेत्यांनी आपला पक्ष, मूळचा पक्ष हा कधीतरी सोडलेला आहे, पक्षांतर केलेलं आहे. कधी भाजपमध्ये, कधी काँग्रेसमध्ये, कधी राष्ट्रवादीसोबत, कधी शिवसेनेसोबत, अशा प्रकारे एक पक्षांतर करून या नेत्यांनी आपलं राजकीय अस्तित्व आपापल्या मतदारसंघामध्ये टिकवून ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. prakash solanke यांनी देखील तसंच केलेलं होतं. 2004मध्ये ते भाजपकडनं आमदार झालेले होते आणि त्यानंतर त्यांनी शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. त्यानंतर त्यांनी अजित पवार यांच्या बंडास साथ दिली आणि ते आता अजित पवार यांच्या सोबतच आहेत. आपली निवृत्ती जाहीर करताना त्यांनी काही गोष्टींचा मात्र सूचकपणे किंवा थेटपणे उल्लेख केलेला आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की जर शरद पवार यांनी वेळीच निवृत्ती जर जाहीर केली असती तर त्यांच्या कुटुंबात देखील ला जो कथित वाद होता किंवा त्यांच्या कुटुंबात जो काही संघर्ष अजित पवार यांच्या रूपानं उभा राहिलेला होता तो संघर्ष त्यांना टाळता आला असता. म्हणजे त्यांनी या निवृत्तीच्या मुद्द्यावरनं शरद पवार यांना देखील टोला लगावलेला आहे. एकूणच prakash solanke यांचं जे कुटुंब आहे, आधी म्हटलं त्याप्रमाणे अनेक वर्षे राजकारणामध्ये आहे. majalgaon हा त्यांचा एक जो पारंपरिक असा एक मतदारसंघ बालेकिल्ला राहिलेला आहे. फक्त 2014चा जर अपवाद वगळला, 2014 ते 2019 हा अपवाद वगळला तर 1999पासनं prakash solanke यांनीच या मतदारसंघाचं नेतृत्व केलेलं होतं. 2009 ते 2013 या कालावधीत त्यांनी महसूल राज्यमंत्री म्हणून देखील मंत्रिमंडळामध्ये त्यांना काम करण्याची संधी मिळालेली होती. prakash solanke हे जे नाव पुन्हा जे चर्चेत आलेलं होतं किंवा महाराष्ट्राला जे माहिती झालेलं होतं ते मनोज जरांगे यांच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवरती. मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन टिपेला पोहोचलेलं होतं, मराठा समाज आक्रमक झालेला होता आणि त्यातनं majalgaonमध्ये prakash solanke यांचं घर जे आहे ते पेटवण्यात आलेलं होतं. बीडमध्ये मराठा विरुद्ध OBC किंवा स्पेसिफिक जर बोलायचं झालं तर मराठा विरुद्ध वंजारी असा सगळा संघर्ष गेल्या वर्षभरामध्ये आपल्याला दिसून आला. लोकसभा निवडणुकीत तर हा संघर्ष अतिशय शिगेला पोहोचलेला होता. prakash solanke यांनी भाजपच्या उमेदवार पंकजा मुंडे यांचा प्रचार हिरिरीने केला. त्यांना काही गावातनं मराठा समाजाची थोडीशी अडवणूक देखील करण्याचा प्रयत्न केला, मात्र ते आपल्या भूमिकेपासनं दूर गेले नाहीत. त्यांनी जी काही राजकीय भूमिका होती त्या भूमिकेवरती ते ठाम राहिले. एवढंच नाही तर आपल्या मतदारसंघातनं majalgaonमधनं 906 मतांचं का होईना पण मताधिक्य देण्याचा त्यांनी प्रयत्न पंकजा मुंडे यांसाठी खचितच केला. मात्र prakash solanke यांची ही जी निवृत्ती आहे ही राजकीय सत्तेची निवृत्ती आहे की खरोखरीच त्यांना मनापासून निवृत्त व्हावं असं वाटत होतं. त्यांचं जर वय पाहिलं तर फक्त 69 वर्षाचे आहेत आणि 69 हे काही वय राजकारणात निवृत्त होण्याचं नसतं. अनेकांना असं वाटतं की येत्या vidhansabha निवडणुकीत मराठा विरुद्ध वंजारी या संघर्षामध्ये prakash solanke यांनी आपल्या समाजाची बाजू म्हणजे मराठा समाजाची बाजू लावून धरली नाही, त्यामुळे मराठा समाज त्यांच्यावरती नाराज आहे. दुसरी सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे की beed हा जो जिल्हा आहे तो शरद पवार यांना मानणारा जिल्हा आहे. गोपीनाथ मुंडे यांचं वर्चस्व असताना देखील शरद पवार यांनी आपल्या पक्षाचा खासदार तिथून निवडून आणलेला होता आणि आता देखील धनंजय मुंडे, prakash solanke, पंकजा असे सगळे अनेक नेते एकत्र असताना देखील शरद पवार यांची जादू या लोकसभा निवडणुकीत चालली आणि तिथनं बजरंग सोनवणे हे राष्ट्रवादीचे किंवा शरद पवार यांच्या पक्षाचे खासदार झाले. बीडमध्ये अनेकांना जे विद्यमान आमदार आहेत त्यांना अनेकांना असं वाटतं आहे की शरद पवार यांची जी जादू आहे ती या मतदारसंघात किंवा जिल्ह्यामध्ये पुन्हा चालू शकते आणि त्याच धसक्यातनं prakash solanke यांनी आपली निवृत्ती तर जाहीर केली नाही ना, अशी एक शंका घेतली जाते. अर्थात या शंकेला जर तर शिवाय आपल्याकडे थेटपणे उत्तर नाही, कारण जोपर्यंत निवडणुकीचा निकाल हाती येत नाही तोपर्यंत असं भाकीत करणं किंवा असं म्हणणं थोडंसं अवघड ठरू शकेल. पण सोळंके यांना मनातनं कुठे ना कुठेतरी याविषयीची एक भीती असा शब्द नाही वापरता येणार, पण याबाबतची जाणीव असावी की हा जो काही बीडमधला जो काही मतदार आहे किंवा त्यांच्या मतदारसंघातला जो काही मतदार आहे तो थोडासा वेगळा काहीतरी निर्णय घेऊ शकतो किंवा ही निवडणूक आपल्याला जड जाऊ शकते असं देखील त्यांना वाटलं असावं. त्यानुसार त्यांनी jaysingh solanke या आपल्या पुतण्यांकडे पुढची आता सारी जबाबदारी सोपवलेली आहे. या मतदारसंघामध्ये सोळंक्यांच्या विरोधात कोण उभं राहू शकेल असं जो काही अंदाज घेतला तर त्याच्यामध्ये रमेश आडासकर यांचं नाव आघाडीवरती येत आहे. रमेश आडासकर हे सध्या भाजपमध्ये आहे. भाजप, अजित पवार गट किंवा अजित पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांची युती आहे. त्यामुळं या ठिकाणी prakash solanke यांचे जे वारसदार आहेत जयसिंह हेच या ठिकाणी महायुतीचे उमेदवार असतील. पण ऐन वेळेस विरोधी पक्षासाठी रमेश आडासकर हे शरद पवार गटाकडनं आपली उमेदवारी किंवा आपलं नशीब आजमावू शकतात आणि त्यामुळेच या मतदारसंघातली निवडणूक ही अतिशय चुरशीची होऊ शकते. रमेश आडासकर हे ज्येष्ठ नेते बाबूराव आडासकर यांचे चिरंजीव आहेत. हबाडा फेम आडासकर म्हणून या कुटुंबाची ओळख आहे. आपल्या राजकीय प्रतिस्पर्ध्यांना आश्चर्यरित्या चकित करण्यामध्ये किंवा त्यांचा पराभव करण्यामध्ये आडासकर यांचं नाव प्रामुख्यानं पुढे घेतलं जातं आणि त्यांचा हबाडा जो शब्द आहे तो खुद्द शरद पवार यांनीच राज्यभर तो प्रसिद्ध केलेला होता. तर अशी आडासकर विरुद्ध सोळंके ही निवडणूक होऊ शकते आणि त्यामुळं majalgaonमधली समीकरणं तरी सध्या बदललेली आहेत. पण सोळंके यांच्या निर्णयाचं कौतुक करण्यामागे किंवा त्याबद्दल थोडंसं आश्चर्य वाटण्यामागे जे आधी जी कारणं सांगितली की कोणताही जो नेता आहे तो आपल्या मुलालाच पुढे करतो आणि अशी अनेक उदाहरणं आहेत की पुतण्यांना, ज्या पुतण्यांच्या बळावरती किंवा त्याच्या पुतण्यांच्या मदतीवरती या काकांचं राजकारण सुरू राहिलेलं होतं, पण हे पुतणे नंतर या काकांना सोडून गेले. राज्य पातळीवरची उदाहरणं तुम्हाला माहितीच आहेत की शरद पवार यांच्यापासून अजित पवार दूर गेले, बाळासाहेब ठाकरे यांच्यापासून राज ठाकरे दूर गेले, सुनील तटकरे यांच्यापासून त्यांचा पुतण्या दूर गेलेला आहे, बबनराव पाचपुते यांच्यापासून त्यांचा पुतण्या साजन पाचपुते हे दूर गेलेले आहेत. खुद्द बीडमध्ये जयदत्त क्षीरसागर यांच्यापासून संदीप क्षीरसागर हा पुतण्या दूर गेलेला आहे.
गोपीनाथ मुंडे यांच्यापासून धनंजय मुंडे हे यांनी वेगळा मार्ग स्वीकारलेला होता. या उदाहरणामध्ये सोळंके यांच्या कुटुंबातलं हे उदाहरण वेगळं वाटलं म्हणूनच तुमच्यापर्यंत ते पोहोचावंसं वाटलं. याच्यामध्ये prakash solanke यांची राजकीय कूटनीती देखील असू शकेल की आपला पराभव होण्याचा जर धोका आहे तो धोका टाळून एक वेगळा आपल्याच पुतण्याला त्यानिमित्तानं पुढं करावं, त्याचं राजकीय लॉन्चिंग करावं आणि जर काही धोका झाला तर पराभव हा पुतण्याचा होईल असं देखील त्यांच्या डोक्यामध्ये गणित असावं. jaysingh solanke हे याआधी beed जिल्हा परिषदेमध्ये बांधकाम सभापती होते, पंचायत समितीवर देखील काम केलेलं आहे. prakash solanke यांचा मुलगा हा त्यांच्या कारखान्याचा जो सुंदरराव सोळंके सहकारी साखर कारखाना आहे त्याचं काम पाहत आहेत. म्हणजे त्यांनी आपला मुलगा आणि पुतण्या यांच्या देखील कामाची वाटणी बऱ्यापैकी करून दिल्याचं आपल्याला या निमित्तानं दिसून येत आहे. तर पाहूया, पहिल्यांदाच एखाद्या काकानं आपल्या पुतण्याच्या पाठीवरती थाप ठेवलेली आहे की जा तू लढ, मी थांबतो. आता प्रत्यक्षात खरोखरच हा पुतण्या यशस्वी होईल का आणि माजलगावचा पुढचा आमदार हा सोळंके कुटुंबातलाच असेल की दुसरा कोणी असेल हे देखील आपल्याला आता आगामी 2-3 महिन्यामध्ये स्पष्ट होईल. पण एकूणच पहिल्यांदाच एखाद्या काकानं पुतण्याला बाय दिलेला आहे, पुतण्यासाठी हा काका थांबलेला आहे. पाहूया प्रत्यक्षामध्ये राजकारण माजलगावमधलं काय घडतंय हे याची आपल्याला देखील उत्सुकता असेल. तर तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ? prakash solanke यांच्या निर्णयाविषयी तुमचं काय मत आहे की खरोखरीच काकानं अतिशय मोकळ्या मनानं उमद्या आशेनं हा निर्णय घेतला आहे की त्याच्यामागे काही राजकारण वाटतं आहे आणि राज्यभरातल्या राजकारणामधल्या तमाम काकांना काही संदेश prakash solanke यांनी दिला आहे का हे देखील आवर्जून सांगा आणि पाहत राहा letsupp marathi.